प्रणाम. पंकजा मुंडे आजचा विषय आहे माझा व्हिडिओचा, पंकजा मुंडे आणि त्यांच्या संदर्भात असलेल्या कॉन्ट्रोव्हर्सीज आणि त्याचे काय परिणाम आत्तापर्यंत झाले आणि यापुढील काळात त्यांच्या करिअरवर होतील या संदर्भातला माझा अंदाज. एक जाता जाता सांगण्यासारखा किस्सा आहे की राखी सावंतबद्दल कुणी काही बोलत असतात, त्यामुळे ती फार मनाला लावून घेत नाही असा माझा अनुभव आहे. आता बिग बॉसच्या शेवटच्या पर्वामध्ये मी ज्या दिवशी बिग बॉसमध्ये आलो होतो गेस्ट म्हणून, त्या दिवशी राखी पण तिथे आली होती, राखी सावंत, आणि सारखी बडबड बडबड करत होती. तिच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये ती बसली होती. आधी चुकून ती माझ्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसली आणि मग मी आल्यावर म्हटलं, ही व्हॅनिटी व्हॅन माझी आहे, हीच हवी आहे का तुम्हाला, असं तिने विचारलं. मी म्हटलं हो, मला माझ्या नावाने जे अलॉट केले तीच मला हवी आहे. मग तिने तारा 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 असं माझ्याकडे रागाने पाहत वगैरे असं तिचं सामान त्या लोकांना उचलायला सांगितलं आणि दुसऱ्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये गेली. एक पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर खाली आली आणि भरपूर वेळ होता मध्ये, त्यामुळे तिला काय करायचं कळेना, इकडे इकडे बघत होती. तर मी स्वतःहूनच गेलो, तिला म्हटलं आज काय कन्सेप्ट तुम्ही वापरणार, सगळ्यांची वाट लावून टाकणार आहे, सगळे नालायक आहेत, सगळे अमुक आहेत तमुक आहेत वगैरे, असं तिचं ते टिपिकल राखी स्टाईलनी, राखी सावंत स्टाईलनी सुरू झालं. मी म्हटलं तुम्हाला मला प्रश्न विचारायचा होता. ते म्हणे काय? मी म्हटलं तुम्ही तुम्हाला म्हणजे एका पत्रकाराने त्याच्या लेखामध्ये पंकजा मुंडे यांना उद्देशून त्या राजकारणातील राखी सावंत आहेत असं विधान केलं आणि त्याच्याबद्दल तुम्ही त्याला काहीतरी एक कोटीची डिफेमेशनची नोटीस दिली, ही बातमी खरी आहे का? त्यांनी माझ्याकडे असं पाहिलं आणि म्हणाल्या की हां, मी नोटीस दिली होती की माझी पंकजा मुंडेशी काय तुलना करता आणि तिला पंकजा मुंडेला तुम्ही राखी सावंत म्हटलं, हा तिचा मान अपमान आहे ते तिने ठरवावं, पण माझा अपमान आहे. मी एक इंटेलेक्च्युअल काहीतरी आणखीन एक शब्द वापरला तिने, अशी हे आहे वगैरे वगैरे. तर म्हटलं बरं ठीक आहे, असं जुजबी बोललो आम्ही आणि मग तिचं आधी रेकॉर्डिंग होतं, मग ती गेली. पण ते माझ्या डोक्यात होतं की तिने कुणाला तरी डिफेमेशनची नोटीस दिली की तुम्ही पंकजा मुंडेशी माझी कशी तुलना केली. आता पंकजाने याच्यावर काय केलं आहे की नाही मला माहिती नाही, मला वाटतं त्यांनी दुर्लक्ष केलं असं की राजकारणातील राखी सावंत असं दिलं कुठल्या तरी लेखकाने मोठ्या पेपरमध्ये लिहिलं काहीतरी, त्यांनी दुर्लक्ष केलं आहे बहुतेक. पण पंकजा कॉन्ट्रोवर्शियल आहे का नाही?
राखी सावंत कॉन्ट्रोवर्शियल आहे की नाही? आहे. पण ती जाणीवपूर्वक कॉन्ट्रोवर्सी निर्माणच करत असते. तिला माहिती आहे की मी जर कॉन्ट्रोवर्शियल नसेल, तुम्ही जर तो बिग बॉसचा प्रकार पाहिला असेल तर कशा प्रकारे ती आली, बोलली, चालली, हे सगळं तुम्ही पाहिलं असेल. किंबहुना माझं नशीब असं मी समजतो की माझं जे होतं ते या तो दुसरा आला होता काय रे तो साताऱ्याचा अभिजित बिचुकले आणि ही राखी सावंत, हे दोघं बहीण भाऊ सख्खे जुळे बहीण भाऊ शोभतात. त्याच्यात माझं संयत वर्तन हे उलट लोकांना ॲप्रिशिएट झालं. तर पंकजाच्या बाबतीमध्ये राखी सावंतची उपमा त्यांनी दिली वगैरे, ते तो भाग मी सोडून देतो. पण कॉन्ट्रोवर्सीज तिला आवडतात आणि ती जाणीवपूर्वक करते असं मला वाटतं. जसं राखी सावंत जाणीवपूर्वक प्रत्येक वाक्यात आपल्या कॉन्ट्रोवर्सी पाहिजे आणि सोशल मीडियावर काही मुली आहेत त्या जाणीवपूर्वक कॉन्ट्रोवर्सी, जरा नाव सांग रे पटपट दोघी तिघींची, कॉन्ट्रोवर्सी पाहिजे असं म्हणतात ज्या अशा तऱ्हेने, पटकन दे सांग मला, मी तिथून सांग मला, मी सांगतो म्हणजे. तर आता पंकजा मुंडेच्या संदर्भात बऱ्याच कॉन्ट्रोवर्सीज आहेत. त्याच्यामध्ये काय झालं की एकदम इथे येत नाही मी, आधी सांगतो की वादविवाद हा त्यांच्या पाचवी <laughs> पुजलेला आहे. आता ना त्यांनी फेब्रुवारीमध्ये पंकजानी फेब्रुवारी पंचवीसमध्ये एका कार्यक्रमामध्ये असं ती म्हणाली की माझ्या वडिलांचे समर्थक सगळे एकत्र आले तरी देखील आम्ही स्वतंत्र पक्ष काढू शकतो. हे कोण म्हणालं? पंकजा. धक्कादायक विधान आहे की नाही? आणि एवढंच नाही तर ती म्हणाली मी भाजपाची आहे पण भाजपा माझी थोडीच आहे. मी भाजपाला माझी मानते पण भाजप काही मला मानत नाही. जर मला काही मिळालं नाही तर मी शेतात ऊस तोडायला जाईन. हे विधान पंकजाच करू शकते. मी ना वेगवेगळ्या चॅनलवर आणि दैनिकांना, आता आमच्याकडे एक टीम तयार झाली त्यामुळे एखादा विषय घ्यायचा असेल तर इतरांनी काय म्हटलं आहे त्याचे कोट्स आम्ही लगेच गोळा करतो. तर हे आता मी जे तुम्हाला सांगितलं ते आज तक इनवरून सांगितलं की तिने सांगितलं की मी गोपीनाथ मुंडेंचा स्वतंत्र पक्ष, गोपीनाथ मुंडेंनी स्वतः स्वतंत्र पक्ष काढला होता हे माहिती की नाही तुम्हाला? विसरता तुम्ही लोक. गोपीनाथ मुंडेंनी रागारागामध्ये एक स्वतंत्र पक्ष काढला होता, ते दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी अगदी आतुर झाले होते, त्यांनी सगळ्यांशी बोलणी केली होती, हे पण खरं आहे. त्यानंतर दुसरं एक कुठून घेतलं आहे मी, ए बी पी लाईव्हवरून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ह्या धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला त्यावर ती म्हणाली की धनंजय मुंडे यांचा राजीनामा आधीच द्यायला हवा होता, त्यांच्या राजीनाम्याचं मी स्वागत करते, हे प्रकरण खूप दिवसापासून सुरू होते, तो बिचारा मुलगा सरपंच संतोष देशमुख जीव गमावून बसला. म्हणजे तिने त्याच्या याचं स्वागत केलं, तोपर्यंत ती काही बोलली नव्हती त्याच्यावर. हे ए बी पी माझामधून मिळालं आहे मला. त्यानंतर हां, याच्या आधी धनंजय मुंडेंवर जेव्हा आरोप होत होते करुणा शर्माच्या संदर्भात, त्यावेळेला तिने त्याची बाजू घेतली होती धनंजय मुंडेची, चक्क, हो चक्क.
ते मला लोकसत्ता डॉट कॉमवरून मिळालं आहे, तोचा तो छोटासा पॅरा. त्याच्यात तिने म्हटलं आहे की कोणाचेही व्यक्तिगत जीवन हे राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी वापरू नये, पण राजकीय नेत्यांनी आपले वैयक्तिक जीवन हे आदर्श ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असाही सल्ला त्यांनी धनंजय मुंडे यांना दिला. हे त्याच्या आधीचं. आणि एक मला एन डी टी व्ही इनवरून कोट मिळाला आहे, तो पुढे मिळत नाही आहे कुठे, त्याची लिंक मिळत नाही. त्याच्यामध्ये औरंगजेबच्या संदर्भात तिने काहीतरी खळबळजनक विधान केलं असं टायटल आहे त्याचं, पण ते मला पुढे मिळालं नाही, बघायला पाहिजे काय केलं होतं ते. आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, मी नंतर येतो याच्याकडे. पंकजा आणि धनंजय मुंडे यांचा संबंध कायम हे अगदी वैराचेच राहिले, कायम वैराचे राहिले. किंबहुना पंकजा मुंडे असेपर्यंत आपल्याला भाजपमध्ये भवितव्य नाही असं समजूनच धनंजय मुंडे तिथून बाहेर पडला आणि गोपीनाथ मुंडेंच्याच तालमीत तो तयार झालेला होता, पण त्यांच्याशी त्यांचं जमलं नव्हतं. पण आता यांनी दिलं आहे, हे कोणी दिलं आहे, Hindi one India dot com. त्यांनी असं म्हटलं की धनंजय मुंडे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला होता. याच्यात त्यांनी न दिलेली बातमी पण माझ्याकडे असलेली ऑथेंटिक बातमी अशी आहे की पंकजा मुंडे यांचा पराभव हा देवेंद्र फडणवीस यांनी केला होता आणि त्यासाठी त्यांनी धनंजय मुंडेला पूर्ण पाठिंबा दिला होता. धनंजय मुंडेच्या हातूनच त्यांनी पंकजाचा काटा काढला होता आणि त्याचं कारणही परत आहे, ते या सगळ्या ह्याच्यात आहे की नाही मला माहिती नाही, बरेच कोट्स दिसतात आमच्या लोकांनी पाठवलेले. पण त्याचं कारण असं होतं की पंकजा असं एकदा म्हणाली की लोकांच्या मनातली मुख्यमंत्री मी आहे, आणि त्याच्याकरता जे जे लोकांच्या मनातले मुख्यमंत्री आहे असं म्हणाले त्यात विनोद तावडे आहे, त्यानंतर तुमचे हे एकनाथ खडसे, हे ते सगळ्यांना घरी त्यांनी बरोबर शिस्तशीर बसवलं होतं त्यावेळेला. तर तिथे पंकजा मुंडेचा पराभव करायचाच असं निर्धार करून फडणवीसांनी धनंजयला निवडून दिलं. आणि आता अलीकडे सुद्धा धनंजयला त्यांनी त्यांनी कसं आहे ना, क्रेडिट छान घेतलं त्यांनी, प हुशार आहेत ते ना. त्यांनी काय केलं की मी त्यांना राजीनामा मागितला आणि त्यांनी दिला. प्रत्यक्षामध्ये अशी स्थिती नाही आहे. मला धनंजय मुंडेचे निकटवर्ती आहेत, ते माझ्या परिचयात आहेत, ते मला फीडबॅक देत असतात काय चाललं आहे त्याचा. त्यांनी सांगितलं की आधीपासूनच तो राजीनामा त्यांनी अजितदादांकडे देऊन ठेवला होता आणि अजितदादा म्हणाले की जोपर्यंत फडणवीस म्हणत नाहीत तोपर्यंत आपण द्यायची काही गरज नाही आहे. मग नंतर फडणवीसांनी अजितदादांना फोन केला की हे आता विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, आपल्याला कशाला याच्याकरता बदनामी घ्यायची, सगळं मंत्रिमंडळ बंद होत आहे, तर मला असं वाटतं आता त्यांनी देऊन टाकावा. पण कोर्टामध्ये काही त्याच्यावर केस होतच नाही आहे, तो निर्दोष सुटणारच नाही आहे. ह्याच्या आधी कसं आहे, राठोडचं कसं झालं होतं की तो निर्दोष सुटला, त्याच्यावरचा हे केस गेली, मग त्याला मंत्रिमंडळात घेतलं. पण इथे काय तो सुटायचा प्रश्न आहे, त्यावर केसच नाही आहे आणि होणार पण नाही आहे सरकारतर्फे. तर त्यामुळे त्यांनी जो राजीनामा दिला तो फडणवीसांनी मागितला हे खरं नाही, त्यांनी दिला होता. मग ते फड अजितदादांनी सांगितलं जाऊन जरा नव्याने लिही, आधीपासून ठेवला आहे त्याच्यापेक्षा. आणि मग त्यांनी ना राजीनामा दिला तो प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असं सांगितलं आणि नैतिक जबाबदारीचा फक्त जाता ओझरता उल्लेख केला. त्यांनी काही स्वतःला सहआरोपी होईल असं कुठलं स्टेटमेंट केलं नाही. अच्छा, एक आणखीन मला हे आलं आहे बरं का की मागच्या वेळेला ती मंत्री असताना पंकजा, तिच्यावर खूप आरोप झाले होते. त्याच्यामध्ये चिक्कीताई असं तिला म्हणायचे, आठवतंय तुम्हाला? चिक्कीताई म्हणायचे तिला. ते चिक्कीच्या संदर्भात खूप मोठा आणि तो शिवसेनावाल्यांनीच लावून धरलेला मुद्दा होता, जरी ती मंत्रिमंडळात यांच्याचबरोबर होती तरी. काही शासकीय योजनांच्या अंमलब अंमलबजावणीमध्ये अनियमितता आणि निधी गैरवापराचे आरोप तिच्यावर झाले होते आणि त्याच्यामुळे तिच्यावर आता एक आणखीन या क्षणी तो मुद्दा आलेला नाही बरं का, आता सांगण्यात विशेष आहे. याचं कारण असं आहे की तो टी व्हीवर आलेला नाही आणि सुरेश धसांकडून तो मुद्द्याची कागदपत्र फडणवीसांकडे गेली असं माझी माहिती आहे. माझ्या मित्रांनीच सांगितलं मला की पंकजाविरुद्ध एक प्रकरण मोठं आता गाजेल, म्हणजे धनंजयचा पाडाव झाला, आता पंकजाचा करायचा असं ठरवलं आहे सुरेश धसनी. पुढे येतो मी, तिचं कालचं जे स्टेटमेंट सुरेश धसांविरुद्ध आहे ते मी येतो तिकडे. पण आता सुरेश धस काय करणार आहेत, माझी अशी इच्छा आहे की मी हे बोलेपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट टी व्हीवर येऊ नये. एकदा तुम्ही पाहिलात हा व्हिडिओ आणि मग तुम्ही म्हणाला तर मग ठीक आहे, म्हणाल की अनिलजीने आधी सांगितलं होतं, आजच सांगितलं होतं. पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गड विकास प्रकल्पामध्ये अनेक अनियमितता केलेल्या आहेत आणि पारदर्शक पद्धतीने खर्च झालेले नाहीत आणि या प्रकल्पाच्यासाठीच्या जमिनीचे अधिग्रहण आणि निधी व्यवस्थापन याबाबत फार खळबळजनक असे पुरावे आणि कागदपत्र सुरेश धस यांच्याकडे आहेत. आता धनंजय मुंडेनंतर पंकजा मुंडेच्या ते मागे लागणार आणि आता दोघांचं युद्ध झालेलं आहे. एक आमच्या लोकांनी एक मुद्दा मला जाताना दिला, तो तुमच्यासमोर सहज जाता जाता म्हणून मी सांगतो. आहेत अकरा मिनटं झाली, आता तीन चार मिनटं आहेत, मूळ मुद्द्याकडे येणार आहे मी आणि नाव पण घेणार मारेकरी कोणते. तर आता एकेकाळी शालिनीताई पाटील होत्या, तुमच्या पिढीला माहिती पण नाही, त्या त्या उपमुख्यमंत्री वगैरे अंतुलेंच्या काळात होत्या, ऐंशी सालची गोष्ट आहे, झाली पंचेचाळीस वर्ष, त्यामुळे तुम्हाला माहिती नाही. पण आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विधानांनी खळबळ उडवणाऱ्या ज्या आहेत त्याच्यामध्ये पंकजा नंबर एकला आहे. सुषमा अंधारे, सुप्रिया सुळे, रुपाली चाकणकर, किशोरी पेडणेकर, नवनीत राणा, चित्रा वाघ, प्रियांका चतुर्वेदी, नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे अशी एकंदर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या दहा महिला नेते आहेत की ज्यांची कॉन्ट्रोवर्शियल विधानाबद्दल खूप चर्चा चालू असते नेहमी, तर पंकजा त्याच्यात नंबर वन आहे. आता काय झालं आहे की तिलाही कळलं असावं, आणि ज्या अर्थी मला कळलं की तिच्या गोपीनाथ गडाच्या ह्याची कागदपत्र सगळी धसांनी जमवली आहेत आणि ती फडणवीसांना दिली पण आहे की याची चौकशी सुरू करा, आम्ही बाहेरून आंदोलन करतो आणि तुम्ही याची आतून चौकशी सुरू करा. मुळामध्ये आता पंकजाला मंत्रिमंडळात घेतलं किंवा विधान परिषदेवर घेतलं, त्याचं कारण एक प्रथमदर्शनी असं दिसतंय की मुंडे खूपच पॉवरफुल, धनंजय मुंडे खूपच पॉवरफुल होत चालले होते आणि संपूर्ण बीड जिल्हा त्यांनी काबीज केला होता. तर त्यांना शह देण्यासाठी आता सुरेश धस आहेत मराठा समाजाचे, पण सुरेश धसांचा वापर हा फडणवीसांनी याच्याकरता नाही केला. म्हणजे धनंजय मुंडेचं वर्चस्व हाला शह देणं हा भाग होता, पण मनोज जरांगेला शह देणं मराठा समाजातून हा मुख्य उद्देश होता आणि तो सुरेश धस यांनी साध्य करून दाखवला. म्हणजे सुरेश धसांचं ते यश आहे की त्यांनी मनोज जरांगेला मागे टाकला आणि मराठा समाज स्वतःच्या मागे उभा केला आणि मनोज जरांगेला असं काय म्हणतात आउट ऑफ हे करून टाकला, कॉन्टॅक्ट संदर्भहीन असा करून टाकला त्याला. हे खरं आहे, त्यांनी ते सगळा समाज सुरेश धसांच्या मागे आला होता. पण आता लेटेस्ट ह्याच्यामध्ये काल ही म्हणाली पंकजा की सुरेश धस यांना समज द्यावी, मी राष्ट्रीय नेता आहे आणि असं असताना ते माझ्यावर आरोप करतात. त्याच्यावर सुरेश धस म्हणाले की ते तेही काय म्हणतात त्याला असेच बोलणारे दिसतात, त्यांची वाजणार आहे, आता वाजणार आहे त्यांची पण जोरात, त्यांना सहआरोपी करा असं धनंजय मुंडेचे लोक मागणी करणार आहेत त्या खोक्या प्रकरणामध्ये. पण त्याच्याबद्दल तर नंतर करू आपण, सगळेच आज घाईघाईने बोलतो असं नको व्हायला. तर धस यांनी सांगितलं की मी तिला राष्ट्रीय नेता मा मानतच नाही आणि तिला काय तक्रारी करायच्या तर करू द्या, फडणवीस निर्णय घेतील, माझा फडणवीसांवर विश्वास आहे. म्हणजे त्यांनीही ते ह्याच्यामध्ये केलं आहे. आता पंकजाचे राजकीय मारेकरी, राजकीय मारेकरी कोण, तर पहिल्या क्रमांकावर आजपर्यंत कोण होतं, तर धनंजय मुंडे होता. तो तिचा द्वेष करत होता, याच्यामध्ये काही शंका नाही. त्या खोट्या खोट्या मीटिंग, खोटं खोटं बहीण भावाचं सख्य, मीडियावाल्यांनीच ते घडलं असं दाखवायचं वगैरे वगैरे, ते सगळं खोटं होतं. तो तिच्या राजकीय कारकिर्दीवर उठला होता आणि तो, मी तर म्हणेन की धनंजय हा कळसूत्री बावलं होता. कुणाच्या हातचा होता? अजितदादा नाही, तो फडणवीसांच्या हातचं बावलं होता. फडणवीसांनी त्याला एकोणीस साली पंकजाला पाडण्यासाठी मदत केली आणि निवडून आणलं, निवडून आणलं. त्यामुळे तो त्यांचा हे होता, काय म्हणतात, मुराद होता. आणि पंकजाला संपवणं हे कार्य फडणवीसांनी त्याच्यावर सोपवलं होतं. ज्यावेळेला धनंजय मुंडे कॉन्ट्रोवर्सीमध्ये गेला आणि त्याची क्रेडिबिलिटी कमी झाली, त्याचं वर्चस्व कमी झालं, तो गोत्यात चालला आहे असं दिसलं, तेव्हा सुरेश धस हा दुसरा पंकजाविरुद्धचा माणूस त्यांनी उभा केला. सुरेश धस आणि पंकजाचं कधीच पटलेलं नाही, जरी दोघंही भाजपत असले तरी. त्यामुळे ॲक्च्युली ज्यावेळेला ती म्हणाली ना की माझी स्वतंत्र पार्टी आम्ही काढू शकतो फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेला तर सुरेश धसच तिच्या डोक्यात भिनला होता की हा माणूस भयंकर त्रास देतो आणि भाजपवाले वरचे काही करत नाही, कसे करतील? हे सगळ्याच पक्षात होतं ना. स्थानिक पातळीवर शह देण्याकरता असे माणसं उभी केली जातात. सुरेश धस हे फड ह्यांनी कोणी आपल्या फडणवीसांनी उभा केलेला हे आहे, भस्मासूर आहे हिला त्रास देण्याकरता. तर त्यामुळे पहिला धनू होता तोही फडणवीसांचा होता, दुसरा आता सुरेश धस आहे. त्याचं एक प्रकरण आता पंकजा स्वतः काढणार नाही, कोणाला तरी सांगणार, पण पेपरमध्ये येईल मला वाटतं या दोन चार दिवसात, आणि धक्कादायक असेल ते. आणि पंकजाचंही गोपीनाथ गडाचं प्रकरण आता एकदम भ्रष्टाचाराचं प्रकरण म्हणून मोठ्या प्रमाणावर गाजेल अशी शक्यता आहे. तर पंकजाचे राजकीय मारेकरी कोण? Who is the villain? आपण मारेकरी शब्द जरा जास्त तीव्र वाटतं का तुम्हाला? बदलूया. पंकजाच्या राजकीय जीवनातला खलनायक कोण? जो आम्हाला ना लहानपणी एक कविता होती, गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळण्याला, अशी कविता होती. आता पन्नास साठ वर्षाची तुम्हाला काही माहिती नाही. तर तसं या गरीब बिचाऱ्या पंकजाला सगळे टपले छळण्याला, त्याच्या ह्याच्यामध्ये फडणवीस नंबर एकला आहे. फडणवीसांची आज महाराष्ट्रामध्ये जी राजकीय कत्लेआम सुरू आहे त्याच्यामध्ये जे कोणी भरले जाणार असं दिसतं आहे, तिला मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाला असं कसं म्हणताय, तिला तर मंत्रिमंडळात घेतलं, तर ते घेतलं ते स्वतःच्या बचावाकरता घेतलं. त्याचं कारण ओबीसी समाजाचा जो राग आहे तो मुंडेला काढण्यानंतर वाढणार. मग त्यावेळेला मराठा समाजाचा साठी सुरेश धस वापरला, आता ओबीसीसाठी हिला वापरून आपण जेव्हा हवं तेव्हा कुठेही फि भिरकावून देऊ शकतो, हा कॉन्फिडन्स आहे प फडणवीसांना. त्यामुळे पंकजा जी आता संकटात होती आणि आहे ती एकोणीस साली देखील फडणवीसांमुळेच, पण धनुच्या माध्यमातून, आता सुरेश धसांच्या माध्यमातूनही ती फडणवीसांच्याच लक्ष शलय ती आहे. पंकजाला कोण वाचू शकतो? नाही वाचू शकत कोणी. फडणवीसांचं ऐकूनच केंद्रीय श्रेष्ठींनी निर्णय घेतात, म्हणून तर बावनकुळेंना तिकीट द्या द्या म्हणून अक्षरशः फडणवीसांनी तोंडाला कोरड पडेपर्यंत विनवण्या केल्या. पण फ गेल्या वेळेला गेल्या वेळेला मागच्या उन्नीसला दिलं नाही बावनकुळेंना तिकीट. का तर अमित शहाच्या एका नातेवाईकाला काहीतरी त्यांनी मागितलं म्हणून. म्हणजे ऐकत नाहीत वरचे. तसंच पंकजाला पण बघा ना किती सडवलं राजकारणात. तशी मुलगी चांगली आहे, ती कर्तबगार आहे, पण नाही तिला मदत केली फडणवीसांनी आणि आताही करतील असं मला वाटत नाही. आता हे गोपीनाथ गडाचं प्रकरण जर धसांनी लावलं धसाला तर तिचं मंत्रिपद पण जाऊ शकतं अशी मला भीती वाटते. पंकजाबद्दल मला सहानुभूती आहे, कारण गोपीनाथ मुंडे ज्या आमच्या पिढीतल्या लोकांचं ज्यांच्याशी सख्य होतं त्यापैकी ते एक होते. त्यामुळे वाईट वाटतं, पण तिची शोकांतिका होती असं मला दिसतंय आणि ती घडवणारे खलनायक फडणवीसच आहेत, त्यांच्या पुढे या महाराष्ट्रात कोणाचं अपील चालत नाही. एनिवे, आणखीन काही माहिती मिळेल. या गोपीनाथ गडाचे कागदपत्र जे सुरेश धस दिलेत फडणवीसांकडे, ते त्यांनी आणखीन मीडियाला कुठे लीक केलेत ते बघतो, मिळाले तर तुम्हाला दाखवतो. धन्यवाद.